Jagruti News को सब्सक्राइब करें।
जय भारत, मी रोशनी. जागृती न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. पाहूया सामाजिक घडामोडी.
जय जिजाऊ. जागृती न्यूजच्या माध्यमातून मी आपणाशी संवाद साधत आहे. बारा जानेवारीला दरवर्षी राष्ट्रमाता जिजाऊंचं जन्मस्थान सिंदखेड राजा इथे लाखो जिजाऊ भक्त आणि शिवभक्तांच्या उपस्थितीमध्ये राष्ट्रमाता जिजाऊंचा जन्मोत्सव साजरा केला जातो. या जन्मोत्सवाचं वैशिष्ट्य म्हणजे या जन्मोत्सवाच्या समारंभातून बहुसंख्य बहुजन, कष्टकरी, शेतकरी, भारतभरातील लोक या ठिकाणी येतात आणि शिवराय, शाहू, फुले, आंबेडकर, जिजाऊ या पुरोगामी विचाराचा वारसा जपण्याचं आव्हान सातत्याने या विचारपीठावरून केलं जातं. गेल्या दहा बारा वर्षामध्ये एक दिशा देणारं केंद्र म्हणून सिंदखेड राजांची ओळख निर्माण झालेली आहे. सिंदखेड राजाला हा जो जिजाऊ जन्मोत्सव होतो त्या संदर्भामध्ये हा उत्सव साजरा करत असताना ज्या जिजाऊ महासाहेबांच्या नावाने हा उत्सव होतो, हा कधी सुरू झाला आणि आपल्याला तिथं काय येणं आवश्यक आहे, त्या संदर्भात आपल्याला थोडीशी जिजाऊ महासाहेबांची आणि सिंदखेड राजाची माहिती घेणं आवश्यक आहे. कदाचित आपल्याला माहिती नसेल. राजमाता जिजाऊ ह्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या मातोश्री एवढीच माहिती आपल्याला इतिहासामध्ये होती, परंतु जिजाऊंचं जे कार्यकर्तृत्व आहे खऱ्या अर्थानं त्यांनी दोन छत्रपती शिवाजी महाराज, संभाजी महाराज या दोनही छत्रपतींना घडवलं. त्या जिजाऊ त्यांचं कार्यकर्तृत्व, त्यांचा इतिहास लोकांच्या समोर आणण्याचा प्रयत्न सिंदखेड राजाच्या माध्यमातून होतो आहे. राजे लखुजीराव जाधव यांचं सिंदखेड ही राजधानी असलेलं शहर होतं आणि लखुजीराव जाधवांच्या पोटी बारा जानेवारी पंधराशे अठ्ठ्याण्णव रोजी चार भावांच्या नंतर जिजाऊंचा जन्म झाला आणि सतरा जून सोळाशे चौऱ्याहत्तरला जिजाऊ महासाहेबांचं निर्वाण झालं. शहात्तर वर्षाचं आयुष्य जिजाऊंना लाभलं. जिजाऊंच्याबद्दल शिवाजी महाराजांचाच इतिहास एका अर्थाने विकृत केलेला असल्यामुळे जिजाऊंचं चरित्र सविस्तर लोकांच्या पुढं आलं नाही, परंतु मराठा सेवा संघाच्या आणि बहुजन विचारवंतांच्या अनेक फलश्रुती आणि प्रयत्नातून आज खऱ्या अर्थानं जिजाऊ एक खऱ्या लोकमाता होत्या ही परंपरा आणि प्रतिमा लोकांच्या समोर आज आलेली आहे. जिजाऊ ह्या काय होत्या तर सिंदखेड राजा येथे जिजाऊंचा जन्म झाला. राजमाता जिजाऊ यांचं जे कार्यकर्तृत्व आहे की त्या बहुभाषिक होत्या, बहुज्ञानी होत्या, युद्धकलेमध्ये निपुण होत्या. त्या काळामध्ये लखुजीराव जाधवांनी आपल्या मुलीला सर्व कला, युद्ध, विद्या यामध्ये ज्ञानसंपन्न बनवलेलं होतं.
आणि शहाजीराजांबरोबर त्यांचा विवाह घडून आला. विदर्भाच्या जिजाऊ मराठवाड्याच्या शहाजीराजे यांच्याशी विवाहित झाल्या आणि पश्चिम महाराष्ट्रात पुण्यात येऊन त्यांनी स्वतःचं स्वराज्य निर्माण केलं. शहाजी महाराजांनी बेंगलोरला स्वराज्य निर्माण केलं. जिजाऊंनी शिवाजीराजांना बारा वर्षाच्या शिवाजीराजांना पुण्यात आणून इथे स्वतंत्र रयतेचं राज्य निर्माण केलं. सर्व प्रकारचं ह्या रयतेच्या राज्यनिर्मितीमध्ये छत्रपती शिवाजीराजांना प्रेरणा देणाऱ्या सर्वस्वी गुरु, मार्गदर्शक, तत्ववेत्ता, आधारस्तंभ जर कोण असतील तर त्या राजमाता जिजाऊ आहेत. परंतु दुर्दैवाने ह्या सिंदखेड राजा जन्मस्थळाचा विकास करण्याचं कुणालाही सुचलं नाही. मराठा सेवा संघाने एकोणीसशे त्र्याण्णवपासून हा जिजाऊ जन्मोत्सव सिंदखेड राजा येथे साजरा करायला सुरुवात केला. लखुजीराजे जाधवांचा जो राजवाडा आहे तो पुरातत्व खात्याच्या आधिपत्याखाली येत होता. लखुजीराव जाधवांची समाधी, पुतळा बारव, विविध प्रेक्षणीय ऐतिहासिक स्थळं हे सिंदखेड राजाचं वैशिष्ट्य आहे. ज्या वाड्यामध्ये जिजाऊंचा जन्म झाला तोच वाडा कायम दुर्लक्षित होता. आणि सर्वात विचित्र गोष्ट म्हणजे जिजाऊ मासाहेबांचं चित्रसुद्धा आपल्या देशामध्ये उपलब्ध नव्हतं. खेडेकर साहेबांनी, पुरुषोत्तम खेडेकर हे जे मराठा सेवा संघाचे संस्थापक आहेत, त्यांनी निर्धार केला की आपण जिजाऊंचं चित्र हे लोकांच्या समोर आणलं पाहिजे. जिजाऊ ह्या केवळ शिवाजी महाराजांच्या मातोश्रीच नव्हे तर निवृत्तीपासून सिंधू संस्कृतीच्या महाराणीपासून चालत आलेली जी मातृपरंपरा या देशातली संस्कृती आहे त्याचं एक सर्वोच्च प्रतीक म्हणून जिजाऊंना आपण प्रेझेंट करायला पाहिजे, अशी भूमिका मराठा सेवा संघाने घेतली आणि जिजाऊचं चित्र तयार करण्यासाठी अहोरात्र प्रयत्न केले. त्या माध्यमातून मग जिजाऊंचं चित्रण कशात आलेलं आहे तर शिवभारत नावाचा समकालीन ग्रंथ आहे, परमानंदाने तो लिहिलेला आहे. शहाजीराजांचा तो आश्रित संस्कृत पंडित होता. पर्नाल पर्वत ग्रहण आख्यान नावाचं जयराम पिंडेने लिहिलेला एक समकालीन ग्रंथ आहे. आणि दुसरी सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे शाहीर अज्ञानदास आणि शाहीर तुळशीदास या दोन समकालीन शाहिरांनी एकाने अफजल खानाच्या वधावर आणि एकाने त्या ठिकाणी वीरबाजी तानाजी मालुसरेवर हे पोवाडे या दोघांनी लिहिलेले आहेत. त्या समकालीन पोवाड्यामध्ये जिजाऊंचं चित्रण एवढ्या प्रभावीपणे आलेलं आहे. ह्या सर्व ऐतिहासिक साधनांचा विचार करून एक चित्र मराठा सेवा संघाने तयार केलं आणि त्याला अधिमान्यता एकोणीसशे पंच्याण्णव साली मिळाली, ते मंत्रालयात लावलं गेलं आणि आज जिजाऊंचं चित्र हे जगभर गेलेलं आहे. आणि जिजाऊंचं हे जे कार्यकर्तृत्व आहे त्या कार्यकर्तृत्वाला धरून सिंदखेड राजा परिसराचा विकास जिजाऊ सृष्टीच्या माध्यमातून करण्याचा प्रकल्प मराठा सेवा संघाने आयोजित केलेला आहे. दरवर्षी बारा ते पंधरा लोक जगभरातून, भारतातून, विविध प्रदेशातून सर्व जिजाऊ भक्त, शिवाजीचे मावळे त्या ठिकाणी, शिवरायांचे मावळे येतात आणि एक विचाराची शिदोरी त्या ठिकाणी सर्व लोक एकमेकांमध्ये वाटून घेतात. शिवराय, शाहू फुले आंबेडकर ही परिवर्तनवादी विचाराची किमान दोन कोटी रुपयाची पुस्तकं त्याची विक्री आणि उलाढाल सिंदखेड राजाला होत असते. आणि खेडेकर साहेबांच्या भाषणातून एक चांगला मेसेज वर्षभरासाठी एक ऊर्जा या स्थानाहून लोकांना मिळत असते. एक परिवर्तनाचं केंद्र म्हणून आज जिजाऊ सृष्टी नावारूपाला आलेली आहे. जिजाऊंचं जे काही खरं जीवनचरित्र आहे ते खऱ्या अर्थानं लोकांच्या पुढं आणावं लागेल. या निमित्ताने मासा कन्नमवार हे जे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होते, दिवंगत मुख्यमंत्री, त्यांच्याबद्दल आपण कृतज्ञता व्यक्त करायला पाहिजे. आपल्या महाराष्ट्राचे पहिले मुख्यमंत्री आहेत, ते पहिल्यांदा सिंदखेड राजाला एकोणीसशे साठ साली गेले आणि एकोणीसशे त्रेसष्ट साली बेलदार समाजात जन्माला आलेल्या बहुजन महानायकाने एकोणीसशे त्रेसष्ट साली जिजाऊंवर मराठी भाषेतलं पहिलं जिजाऊंचं चरित्र लिहिलं. त्याबद्दल त्यांच्याबद्दल आपण ऋण व्यक्त करायला पाहिजे. त्यानंतरच्या कोणत्याही राज्यकर्त्याने सिंदखेड राजाकडे विशेष लक्ष दिलेलं नाही. परंतु सिंदखेड राजाचा जर विकास झाला, एक ज्ञानक्षेत्र, बहुजनांची प्रेरणा आणि सावित्री, जिजाऊ, अहिल्या ही जी काही महिला मातृसत्ताक प्रेरणा या देशातली भवानीपासून दुर्गेपासून चालत आलेली आहे, ती प्रेरणा आपण सिंदखेड राजाच्या माध्यमातून घेऊ शकतो. या माध्यमातून माझं आपल्याला आव्हान आणि विनंती आहे की जिजाऊंचं चरित्र समजून घ्या. प्रत्येक घरामध्ये जिजाऊंचं पूजन झालं पाहिजे, जिजाऊची वंदना झाली पाहिजे आणि जिजाऊ चरित्र जर आपण महिलांनी समजून घेतलं तर खऱ्या अर्थाने या देशातून अंधश्रद्धा, कर्मकांड नेस्तनाबूत होतील आणि घराघरामध्ये शिवरायांच्या विचाराची मुलं तयार होतील. त्यासाठी जिजाऊला वंदन करणं अभिप्रेत आहे. आपण सर्वांनी बारा जानेवारीला सिंदखेड राजाला यावं असं आव्हान सम्यक आणि जागृती न्यूजच्या माध्यमातून मी आपल्याला करतो. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय.
आठ मिनिटे झालं नाही.
राष्ट्रमाता जिजाऊंचं चरित्र महिलांनी यासाठी समजून घेण्याचं घेणं आवश्यक आहे की आज महिलांना सर्व क्षेत्रामध्ये लढण्यासाठी बळ देणारं एक जीवनचरित्र म्हणजे जिजाऊंचा जीवन इतिहास आहे. राजमाता जिजाऊंनी कसल्याही संकटाला न डगमगता त्या काळामध्ये आपला पुत्र शिवाजीच्या पाठीशी खंबीरपणे उभ्या राहिल्या. पन्हाळ्याच्या वेढ्यामध्ये छत्रपती शिवाजी महाराज जेव्हा अडकले होते तेव्हा स्वतः शिरस्त्राण आणि वस्त्र अस्त्र धारण करून घोड्यावर बसून बासष्ट वर्षाच्या जिजाऊ सिद्धी जोहरबरोबर लढण्यासाठी बाहेर पडल्या, हाही इतिहास आहे. शिवाजी महाराज जेव्हा आग्र्याच्या कैदेमध्ये अडकले, सहा महिने छत्रपती शिवाजी महाराजांचं निर्वाण झालं अशी अफवा उठली, परंतु एकही स्वराज्यातला मावळा फितूर झाला नाही आणि प्रशासनाची वीटसुद्धा जिजाऊ महासाहेबांनी हलू दिली नाही. हे जिजाऊंचं एक वेगळं कार्यकर्तृत्व होतं. तेली, माळी, कोळी, कुंभार, भंडारी, आगरी, मुस्लिम, बौद्ध, लिंगायत, जैन आदी बहुजन अठरा पगड जातीतील मावळ्यांना आपल्या मुलासारखं प्रेम जिजाऊंनी दिलं, आपल्या कुटुंबात सामावून घेतलं आणि आपल्या कुटुंबातले संस्कार बहुजन मुलामुलीवर करणारी एक लोकमाता म्हणून आपण जिजाऊकडे बघितलं पाहिजे. आपल्याच कुटुंबापुरता विचार न करता सर्व समाजाला संघटित करून पुढं जाण्याची दिशा देण्याची ऊर्जा आपल्याला जिजाऊंच्या चरित्रातून मिळते. ती जर आज महिलांनी घेतली तर बुवाबाजी आणि हे जे विकृत थोतांड या देशामध्ये अज्ञानाचं ब्राह्मणी व्यवस्थेतून निर्माण झालेलं आहे ते आपल्याला नेस्तनाबूत करता येईल आणि आपल्याला मातृसंस्कृतीचा जागर पुन्हा एकदा या माध्यमातून घालता येईल. म्हणून जिजाऊ ही आद्य प्रेरणा, ही लोकमाता आपण समजून घ्यावी, ही या माध्यमातून आपल्याला विनंती आहे.